एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
गेल्या काही वर्षापासून मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली या ठिकाणी मेट्रोची कामं सुरू आहेत. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच आता कल्याण शीळ रोडवरून रात्रीच्या वेळी प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली. पुढील वीस दिवसांसाठी कल्याण शीळ रोड वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे येत्या अकरा ऑगस्टपासून एकवीस ऑगस्ट असे वीस दिवस हा रस्ता वाहतुकीसाठी बंद ठेवला जाणार आहे. यामुळे प्रवाशांची गैरसोय होणार आहे. कल्याण शीळ रोडवर मेट्रो बाराचे गर्डर बसवण्यात येणार आहे. या मेट्रोच्या कामासाठी हा रस्ता बंद ठेवला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर कल्याण वाहतूक पोलिसांनी काही विशेष वाहतूक बदल जाहीर केले आहेत. यानुसार येत्या अकरा ते वीस ऑगस्ट दरम्यान रात्री बारा ते पहाटे चार वाजेपर्यंत कल्याणच्या दिशेने येणाऱ्या सर्व प्रकारच्या अवजड आणि हलक्या वाहनांना मानपाडा चौक ते सोनारपाडा चौक दरम्यान प्रवेश बंद असेल. त्यानंतर एकवीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यान शीळच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांना रात्री बारा ते पहाटे चार वाजेपर्यंत सुयोग हॉटेल रिजन्सी अनंतम चौक येथे प्रवेश दिला जाणार नाही. हे काम वेळेत पूर्ण करण्यासाठी आणि संभाव्य अपघात टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तब्बल वीस दिवस हा रस्ता बंद असल्यामुळे वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. या काळात पर्यायी मार्गाचा वापर करणे अनिवार्य असेल. आधीच वाहतूक कोंडीने त्रस्त कल्याण डोंबिवलीकरांना यामुळे गैरसोयीचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे वाहन चालकांनी गाडी चालवताना संयम बाळगावा तसेच पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे.
नमस्कार. कल्याण शीळ रोडवर मेट्रो बाराचे काम प्रगतीपथावर सुरू असून दिनांक अकरा आठ पंचवीस ते दिनांक एकतीस आठ पंचवीस या कालावधीमध्ये मानपाडा चौक ते सोनारपाडा चौक आणि सुयोग रिजन्सी चौक ते व्यंकटेश पेट्रोल पंप या दरम्यान सिमेंट गर्डर ठेवण्याचे काम मेट्रोतर्फे होणार आहे. सदर परिसरात वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी वाहतुकीच्या मार्गात बदल करणे आवश्यक असल्याने माननीय पोलीस उपआयुक्त पंकज शिरसाट साहेब यांनी वाहतूक नियंत्रण अधिसूचना जारी केलेली आहे. सदर अधिसूचनेचे पालन करण्यास आणि पोलिसांना सहकार्य करण्यास नागरिकांना विनंती आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.